मजा मजा आहे, जाम मजा आहे. फुल पब्लिक. नमन नमन. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मागचा बॅकग्राऊंड बघताय तर मी आहे आता सध्या गावी. भरपूर दिवसांनी गावी आलो आहे मित्रांनो. मुंबईला ऑर्डर होती ती संपून गावी आलो आहे आणि खूप दिवसानंतर आहे ना नमन बघायला गेलो होतो काल. तर संगमेश्वर तालुक्यातलं आहे ना गोलवली गावचं नमन होतं. हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली असं नमनाचं नाव आहे. ते नमन होतं मालगुंड गावात, तर तिकडे बघण्यासाठी गेलो होतो. खूप सुंदर असं नमन आहे. म्हणजे तुमच्यापर्यंत म्हटलं व्हिडिओ पोचूया, कारण गावागावातली प्रत्येक गावात वेगवेगळी नमन आहेत आणि प्रत्येकाचे वेगवेगळे कला सादर करतात सगळेजण वेगवेगळी. तर ह्यांचीसुद्धा झलक वेगळीच होती. बुवांचा आवाज पण भारी होता. सगळे गावातलेच आपले कलाकार होते. गवळणीसुद्धा होत्या, त्या लेडीज नव्हत्या, जेंट्सच होत्या. त्याच्यामुळे अजून पण भारी वाटत होतं आणि वेगवेगळ्या स्टेप मारत होते. एक छोटी गवळण होती, भारी दिसत होते. आणि राधाकृष्ण एकदम भारी, वाजप पण भारी. मेन म्हणजे मृदुंगाचा आवाज स्पष्टपणे ऐकायला येत होता. तर असं नमन तुम्हाला मी नमनाचे व्हिडिओ आहे ना छोटे छोटे टाकतो आणि पूर्ण नमनाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील, जे की राहुल घवाळी फोटोग्राफी म्हणून दुसरं चॅनल आहे. जास्त कोणाला माहीत नसेल पण लिंक देतो, जर सर्च मारलास यूट्यूबला तर ते चॅनलसुद्धा येईल, कारण त्या चॅनलवरती आहे ना आपल्या शक्तितुरा आणि नमनाचे व्हिडिओ येतात सगळ्या. तर व्हिडिओ टाकतोय नमनाच्या छोट्या छोट्या. तर बघा, हौशी कलाकार नमन मंडळ गोलवली, खूप
माझ्या गोळवली गावाची नाही चंडी गामाची, माझ्या गोळवली गावाची नाही चंडी गामाची, माता पडळकरी सतवाची साऱ्या मालकी गावाची, माता पडळकरी सतवाची साऱ्या मालकी गावाची.
पार्वती शिवनंदना मोरया गजवदना. स्वप्नातले रूप गोजिरे, तुझ्या मंदिरात आज अनुभवले. स्वप्नातले रूप गोजिरे, तुझ्या मंदिरात आज अनुभवले. ओवाळीत तुला मी गणा आजरे, आरती माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे. आरती माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे. आरती माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे.
यशोदेचा मी लाडला, गोकुळाचा मुरली वाला, गोळा देवकी उदरीचा, कुंजवनात वाढला, गोळा देवकी उदरीचा, कुंजवनात वाढला.
आले काले तू दाम्या, आले काले तू दाम्या, हाका मालितो गाईला नाना.
गाईला लाले सुदाम्या गाईला
रवी असतोय निळ्या नभात, ते इशारा झाला उशीर. रवी असतोय निळ्या नभात, ते इशारा झाला उशीर. पानापासून फुलं आणि हरण गेलेत भारावून. पानापासून फुलं आणि हरण गेलेत भारावून.
त्या तालावर कला करतो आम्ही न्यारी, सात शृंगार करून चालले आम्ही मथुरे बाजारी. प्रेक्षकांची साथ असते कायम आमच्या उरी. प्रेक्षकांची साथ असते. आता प्रेक्षक नसले तर आम्ही काय करणार, बरोबर ना? प्रेक्षकांची साथ असते कायम आमच्या उरी. आणि नाव काय बोलत?
अमोल.
आणि अमोल साहेब सदैव राहो आम्हा पामरांवरी, तुमची कृपादृष्टी सारी, तुमची कृपादृष्टी सारी. तर नटतात जेव्हा पोरी तेव्हा मावशी सजते. मावशी कुठं आहेत?
हा
मावशी कुठं आहेत?
ढकलशी खाली.
मावशे, आता अशा पोरींनी लाली लिपस्टिक पावडर लावल्यावर आम्हा म्हाताऱ्या बायकांना पावडर तरी लावायला पाहिजे की नाही?
हा
अहो बोला लेडीज वर्ग, बरोबर ना?
होय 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 होय.
तर नटतात जेव्हा पोरी तेव्हा मावशी सजते. आणि प्रथमेश राव नंतर भेट हा तुमची बरोबर सर्व्हिसिंग करते.
अगं मावशी पाठीमागं बघ, अमित बाळगुडे आले, ते हट्ट हट्टच करून बसलेत बघ, त्यांचं देखील नाव घे पाहू.
हा बघ
अमित.
अमित राव नाव आहे का?
ठेवली होती बरी होय.
तर निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे. तारे आहेत काय?
हा ते
बघू दे, आता दिसत नाहीत पण ते असतात.
हाय हाय दिसतात
तर निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, नाव घेते ही मावशी, आता लक्ष द्या सारे. अहो नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नावात असतं सासूचे सासू पण, सुनेचे सून पण, नंदेचे नणंद पण, थोरांचे थोर पण, मोठ्यांचे मोठे पण आणि लहानांचे लहान पण. बरोबर आहे की नाही?
बरोबर.
तर नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नावात असतं सासूचे सून पण, सासूचे सासू पण, सुनेचे सून पण, नंदेचे नणंद पण, थोरांचे थोर पण, मोठ्यांचे मोठे पण आणि लहानांचे लहान पण. आणि अमित ना, आणि अमित राव तुम्ही कधीही आणि काहीही म्हणा, तुमच्यासाठी काय पण, कधी पण आणि कुठे पण.
अमित अमित
कुठे पण?
मावशी
समुद्रावर पण.
पवन बोरकर.
पवन साहेब नाव आहे का?
पवन पवन
तर असगरात मजगर, मजगरात तळघर, तळघरात देवघर, देवघरात टेबल, टेबलावर ताट, ताटात वाटी आणि वाटीत गरे. अजगरात मजगर, मजगरात तळघर, तळघरात देवघर, देवघरात टेबल, टेबलावर ताट, ताटात वाटी आणि वाटीत गरे.
पवन
पवन साहेब दिसतात बरे, पण नांदवतील तेव्हाच खरे.
प्रसाद लिंगायत यांचं देखील नाव घ्यायचं आहे. प्रसाद.
लिंगायत एक उत्कृष्ट कलाकार आणि अहो ते मावशीची भूमिका करतात आणि उत्कृष्ट पद्धतीत करतात.
मावशीला इथं ठेव. काय घे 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 तू बाहेर रात्रभर घे.
तर प्रसाद साहेब नाव आहे का? तर विठ्ठलाचा करते धावा, विठ्ठलाचा करते धावा आणि चंद्रभागेला चालतात नावा, आधी आळंदीला जावा मग शिंगणापूरला जावा. तर मी आधी शिंगणापूरला गेले बरं का दादा, आधी शिंगणापूरला गेले, महादेवाचं दर्शन केले, दिवा लावायला नव्हतं तेल म्हणून घेतलं पाणी. अशीच असते प्रत्येक घरातील कहाणी. अहो खूप खूप शोधलं, खूप खूप शोधूनही कोठेच सापडलं नाही गोत्र, म्हणून मी जवळ केलं चंद्रभागेचे पात्र.
त्या चंद्रभागेच्या पात्रात न्हावून ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. त्या चंद्रभागेच्या पात्रात न्हावून ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. आणि प्रसाद साहेब, तुमच्यासारख्या रसिकांमुळे मिळते आम्हा कलाकारांना प्रेरणा, आम्हा कलाकारांना प्रेरणा. पाठ बोललं पाठ बोललं बाजाराला हे अगं ह्याला पण घ्या जरा. आता बाजाराला काय नेऊ मी? काय झालं? ए मूर्खा, अरे आता बाजाराला काय नेऊ मी?
कृष्णा देवांचा हुकुम आम्हाला म्हणून तुझी वाट अडली. कृष्णा देवांचा हुकुम आम्हाला म्हणून तुझी वाट अडली. कृष्णा देवांचा हुकुम आम्हाला म्हणून तुझी वाट अडली.
याला कोण आहे का कोण आहे?
मुंबईला दाखवली लागतो चेंबूर, त्यामध्ये
हा हा
मावशी तुझं नाव घेते, माझा लेंगा फाटला.
तुझा लेंगा पाठव नाही तर चड्डी पाठव, मला काय करायचंय? त्याचा लेंगा नाही, त्याचं धोतर फाटला. धोतर फाटतोय. बरं हा म्हणतोय माझं नाव घे. बरं ठीक आहे, तुझं नाव आहे. तर गोळवली ते मालगुंडला येताना रस्त्याने बसतात खूप हादरे. गोळवली ते मालगुंडात रस्त्याने येताना बसतात खूप हादरे. आणि छोटे सरकार तुम्ही आहात एक नंबरचे. आहात की नाही? अहो आहात. अहो अरे आहेतच. अरे घाबरे घाबरे तुला काय
दृष्ट सहाराला राधे नाना रूपे अवतरला, मानव रूपी देह मी धरिला, धावून येतो जेव्हा भक्त रक्षणा. प्राणवशील माझ्या पाऊल खुणा, राधे ऐकून घेना माझ्या जन्माच्या खुणा. देवकीचा मी कान्हा, यशोदेचा ग कान्हा, राधे ऐकून घेना माझ्या जन्माच्या खुणा. देवकीचा मी कान्हा, यशोदेचा ग कान्हा.
ओ जन्म जन्माची साथ ही तुझी, राधा ही वेणी मनमोहनाची, गोकुळात साऱ्या दूध बाकरीचे मी बावरले राधा अनयाची, राम राधेची प्रीत निराळी, तू हटवो तुझी सावली. राम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम, श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम, श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम. ओ हरी एक हरी नंद मुकुंदा, बाळले तुझ्यावरी सांगू मी कितींदा. हरी एक हरी नंद मुकुंदा, बाळले तुझ्यावरी सांगू मी कितींदा. तुझ बुधवगी गोकुळी वाढली सावळ्या कानाला राधा भोळी बावळी, कुंजवनामध्ये जुळली प्रीती. पशुपक्षी प्रेमा ते मधुर गीत गाती. श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम. ओ जन्म जन्माची साथ ही तुझी, राधा वेडी मनमोहनाची, गोकुळात सारा तुझ करीते, मी वावरते राधा श्याम राधेची प्रीत निराळी. तू वटवो जमी तुझी सावली. श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम. श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम.